नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mht cet अंतर्गत सर्व CETचं वेळापत्रक नवीन प्रसिद्ध करण्यात आलं आहे. 27 तारखेला पहिलं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आणि पुन्हा नव्याने हे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की PCB आणि PCM जी इयत्ता 12वीनंतरची जी CET परीक्षा घेतली जाते, तर याच्यामध्ये बदल करण्यात आला असून यापूर्वीचं जे वेळापत्रक होतं तर याच्यामध्ये पाहू शकता की PCB 9 तारखेला सुरुवात होणार होती आणि PCM 19 एप्रिलला सुरुवात होणार होती. तर येथे देखील पाहू शकता की PCB हा जो ग्रुप आहे तो 9 तारखेला सुरू होणार आहे आणि त्यानंतर PCM हा 19 एप्रिलपासून यांची परीक्षा सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे हे शेड्यूल बदललेलं आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांनी पाहून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे mht cet संदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती PCB आणि PCM group संदर्भात दिली जाते. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. सर्व अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.